शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या अत्यंत महत्त्वाच्या बातम्या, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हो, आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. सोयाबीन कापूस हमीभावामध्ये लक्षणीय वाढ, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची केंद्राशी सकारात्मक चर्चा, खरेदी केंद्रांची संख्या वाढवण्याचे निर्देश. भाजपाकडून विदर्भामध्ये 54% जागांवर कुणबी मराठा उमेदवार, राखीव जागा वगळता 35 पैकी 19 ठिकाणी समाज बांधवांना संधी. प्रचाराच्या तोफा आज थंडावणार, 2 आठवड्यांमध्ये राज्यात पंतप्रधान नरेंद्र मोदींसह बड्या नेत्यांच्या प्रचाराचा उडाला धुराळा. मुंबईला महाराष्ट्रापासून तोडणाऱ्यांची गय नाही, महाविकास आघाडीच्या सभेमध्ये उद्धव ठाकरे यांचा इशारा, सोयाबीन कापसाला चांगला भाव देणार. नागपुरात प्रियंका गांधीच्या रोड शो दरम्यान काँग्रेस भाजप कार्यकर्ते आमनेसामने, दोन्ही बाजूंनी घोषणाबाजी, पक्षाचे झेंडे उंचावले, पोलिसांचा हस्तक्षेप. चालकाला डुलकी लागल्याने कार ओढ्यामध्ये कोसळून 4 जण ठार, 7 गंभीर. पंढरपूरजवळ भीषण अपघात, सर्व फलटण तालुक्यातील. विकासाला प्राधान्य की तात्कालिक प्रलोभनांना, राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीत मतदारांची कसोटी, निवडणुकीच्या अंतिम टप्प्यात वैरांच्या रात्रींना प्रारंभ. हायपरसोनिक ताशी 6200 किलोमीटर वेगाने टिपणार टार्गेट, अमेरिका, चीन, रशिया, उत्तर कोरियांच्या पंक्तीमध्ये भारताचे स्थान. मणिपूरमध्ये मुख्यमंत्र्यांच्या निवासावर हल्ला, जमावाकडून जाळपोळ सुरू, संचारबंदी लागू, इंटरनेटही बंद. विधानसभा निवडणुकीमुळे निशिगंध आणि गुलाबाचा सुगंधही महागला, आता गुलाब 30 रुपये नग तर निशिगंधा फुलांना मिळतोय 200 रुपये प्रति किलोचा भाव. वीज पुरवठा वारंवार खंडित, शेतकरी चिंतित. वाशिम जिल्ह्यातील चित्र, यंदा रब्बी हंगामामध्ये पेरणी क्षेत्र वाढण्याची शक्यता. मतदानाच्या वेळी 12 प्रकारचे ओळखपत्र पुरावे ग्राह्य धरणार, तुमच्याकडे मतदान कार्ड नाही टेन्शन नको, ही ओळखपत्रे दाखवा. कोणत्या प्रकारची ओळखपत्रे मतदान करण्यासाठी ग्राह्य धरण्यात आलेली आहे याची सविस्तर माहिती तुम्ही येथे वाचू शकता. जुन्या वादातून केला गोळीबार, बांगर पिता पुत्रांवर गुन्हा दाखल, जखमी दोघांवर अंबाजोगाई येथे उपचार सुरू. अंबाजोगाई तालुक्यामधील सेलू आंबा टोलनाक्याजवळ शनिवारी रात्रीची घटना. आठवडाभर मुक्काम, दर्शनासाठी शेकडो भाविकांची उपस्थिती. संत बाळूमामांच्या मेंढ्यांचे लिंबा गणेशमध्ये लोकर कातरण. कार्यालयामध्ये फायलींचा खच, अधिकारी म्हणतात मतदान होईपर्यंत थोडं थांबा. निवडणुकीची धामधूम, अधिकारी कर्मचारी निवडणूक कामात व्यस्त. कुरुंदा परिसरामध्ये तूर पिकावर अळीचा प्रादुर्भाव, शेतकरी हवालदिल, फवारणी करून सुद्धा अळ्यांचा नायनाट होईना, कृषी विभागाने वेळीच मार्गदर्शन करण्याची आवश्यकता. रब्बी पीक विमा अर्ज भरण्यास झाली सुरुवात, कांदा, गहू, हरभरा पिकांसाठी 15 डिसेंबरपर्यंत काढता येणार पीक विमा. One nation one student ID, गुरुजींच्या मागे अपार कष्ट, अपारमधून नोंदणीकृत विद्यार्थ्यांना मिळणार ओळख, निवडणुकीनंतर गती येण्याची वर्तवली जाते शक्यता. 15% ओलावा असलेल्या सोयाबीन खरेदीस केंद्राकडून हिरवा कंदील, गहू, बाजरी, मक्का, हरभऱ्यासह खाद्यतेलांमध्ये तेजी कायम.
गव्हासह इतर पिकांच्या लागवड क्षेत्रात होणार वाढ. जालना जिल्ह्यामध्ये रब्बीची 39% पेरणी पूर्ण, बळीराजाचा ज्वारीवर भर. शेगाव पंढरपूर दिंडी मार्गाची कामे अर्धवटच, जागोजागी तडे. कोट्यवधींचा खर्च करून सुद्धा महामार्गावर खड्डे पडल्याने अपघातामध्ये वाढ. 10 वर्षापूर्वी कापसाला होता 10,000 रुपये भाव. निवडणुकीच्या धामधुमीमध्ये कुठे गेले हमीभाव? सोयाबीनचे भाव गेले तळाला, शेतकरी हैराण. कापसाला 12,000 रुपये तर सोयाबीनला 11,000 रुपये भाव द्या, शेतकऱ्यांची मागणी. ऊसतोड कामगारांचे स्थलांतरण, मतदानाचा टक्का घटणार, सीमावर्ती भागातील मतदारांची पोटासाठी भटकंती. तरुणाईला रोजगार आणि शेतीमालाला भाव द्या, विधानसभा निवडणूक निवडून येणाऱ्या आमदारांकडून सर्वसामान्यांच्या माफक अपेक्षा. 20% तूट निश्चित, सतत ढगाळ वातावरण आणि अतिवृष्टीचाही परिणाम, रोगांचा प्रादुर्भाव, 33,000 हेक्टरवर तूर संकटामध्ये. अर्धवट बांधकामामुळे सांडपाणी रस्त्यावर, दैठणा गावातील प्रकार, ग्रामस्थांच्या आरोग्याचा प्रश्न ऐनीवर. संत्री बोरांची आवक, पेरूचा दर घसरला, घेवडा गवारीसह वाटाणा तेजी, कडधान्य मार्केट मात्र स्थिर, खाद्यतेलाचे दर वर खाली. दरामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ, निवडणूक लग्नसराईमुळे फुलांना भलतीच टवटवी. भाज्यांची दरवाढ सोसवेना, कांद्यामुळे अजूनही डोळ्यात पाणी, टोमॅटोची लाली उतरली, भाज्यांची शंभरी पार, लसणचा ठसका कायम. दोन वेगवेगळे मतदान कार्ड असल्यास होईल कारावास, मतदारांनो काळजी घ्या, 1 वर्षापर्यंत कारावासाची आहे तरतूद. शेतकऱ्याच्या बँक खात्यातून लाख रुपये गायब, आटपाडी येथील घटना, बँकेने हात झटकले, कष्टाचे पैसे गेल्याने शेतकरी हवालदिल. परतीच्या पावसाची साथ, अनेक तलाव भरले, कवठे महांकाळ तालुक्यातील भूजल पातळीमध्ये वाढ. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या नियमित जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.